आपल्या सराउंडिंगमध्ये अनेक माणसं असतात, वेगवेगळ्या प्रकारची. कुणाला गॉसिपिंगमध्ये इंटरेस्ट असतो, कोण खरंच सिम्पल असतात, कुणाला कुणाच्या घरात काय चाललं आहे हे जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट असतो. तर त्यामध्ये ना काही अशी लोकं असतात की ज्यांना आपल्या लाईफमध्ये काय चाललंय हे जाणून घेण्याची खूप इच्छा असते, पण ते कधीही स्वतःबद्दल ओपन अप होत नाहीत. ते तुमच्याकडनं सगळं काही जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, पण ते त्यांच्याविषयी स्वतः काहीही सांगणार नाहीत. तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय हे त्यांना जाणून घेण्याची खूप इच्छा असते. जसं की आज तुमच्याकडे काय जेवायला बनवलेलं आहे, मी पण विचारते माझ्या शेजाऱ्यांना कधी कधी. दुसरी गोष्ट, काय मग सर आउटडोअरला असतात, तू पण नोकरी करते, एक दीड लाख आरामात तुमच्या घरात कमाई होत असेल. म्हणजे त्यांना जाणून घ्यायचं असतं, ही ट्रिक असते की त्यांना जाणून घ्यायचं असतं की तुमच्या घरामध्ये किती इन्कम येतं. आता अतुलनी हातामध्ये साधं घड्याळ जरी घातलं तरी म्हणणार, काय बाबा तुझा मुलगा तर फॉरेनला असतो. ह्या सगळ्या गोष्टी घडतात आपल्या बरोबर. अशी माणसं आपल्या आजूबाजूला आहेत का? असतील तर नक्की मला डी एम करा. Okay, bye.